नफा तोटा हा शिकत असताना सगळ्यात अगोदर काही गोष्टी आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, जेणेकरून जे बेसिक आहे ते बेसिकच आपल्याला जर माहित नसेल तर आपल्याला पुढचे उदाहरण काही येणार नाही. तर त्याच्यासाठी बेसिक म्हणजे काय, तर नफा हा ज्या वेळेला आपण एखादी वस्तू खरेदी करतो आणि ती वस्तू जास्त किमतीला विकतो त्यावेळेला काय होत असतो, नफा होत असतो. म्हणजे बघा, विक्री किंमत ही मोठी असेल आणि खरेदी किंमत ही लहान असेल त्यावेळेला काय होतो आपल्याला नफा हा होत असतो. खरेदी किंमत आणि नफा मिळून ही विक्री किंमत असते. बघा आता तोटा जो आहे, तोटा म्हणजे काय असतो रे? तोटा म्हणजे नुकसान. तोटा म्हणजे काय? नुकसान. एखाद्यानं जास्त किमतीनं एखादी वस्तू खरेदी केलेली आहे आणि कमी किमतीला विकलेली आहे. समजा काय केलेलं आहे, आता शुभांगीच्या घरी दुकान आहे, तिनं काय केलेलं आहे, पन्नास रुपयाला एक पेनाचं पाकिट आणलं आणि विकताना मात्र काय केलं तिनं, चाळीस रुपयाला विकलं. आता या ठिकाणी बघा, खरेदी करताना पन्नास रुपयाला खरेदी केलं आणि विकताना चाळीस रुपयाला विकलं, याचाच अर्थ तिला पैसे जास्त आले का कमी आले? कमी किमतीला विकलं, खरेदी किंमत जास्त पडली आहे की नाही, म्हणजे तिला दहा रुपये नुकसान झालं की नाही. मग नुकसान झालं याचाच अर्थ काय झाला, तर त्याला तोटा झाला. मग तोटा हा कधी होतो बघा, खरेदी किंमत ही मोठी असेल तर ती ही मोठी असेल आणि विक्री ही लहान असेल, बरोबर आहे. खरेदी किंमत कशी असेल, जास्त असेल आणि विक्री किंमत कमी असेल त्यावेळेला काय होतो, तोटा. एका फळवाल्याने एकशे चव्वेचाळीस रुपये डझन याप्रमाणे दहा डझन आंबे खरेदी केले, ठीक आहे. नंतर त्याने दहा आंब्याची एक पेटी याप्रमाणे दीडशे रुपयांना एक पेटी विकल्यास त्याला एकूण किती नफा होईल? एक डझन, एका डझनाला एकशे चौवेचाळीस रुपये, ठीक आहे. एका डझनाला किती, एकशे चौवेचाळीस रुपये, तर दहा डझनाला किती रुपये होतील रे? एकशे चौवेचाळीस गुणिले दहा बरोबर एक हजार चारशे चाळीस रुपये खरेदी केले. म्हणजे खरेदी किंमत किती झाली त्याची, एक हजार चारशे चाळीस रुपये ही झाली खरेदी किंमत. खरेदी किंमत बरोबर एक हजार चारशे चाळीस रुपये. आता नंतर काय दिले बघा, नंतर त्याने दहा आंब्याची एक पेटी याप्रमाणे दीडशे रुपयाला एक पेटी विकली. आता या ठिकाणी बघा किती डझन आंबे आहेत रे, दहा डझन आंबे आहेत. बरोबर, किती आंबे असतात, बारा आंबे असतात. मग दहा डझन म्हणजे किती आंबे रे? गुणिले दहा बरोबर एकशे वीस काय झाले? आंबे झाले. दहा आंब्याची एक पेटी तयार केली, मग दहा आंब्याची एक पेटी तयार केली म्हणजे एकशे वीस ला या दहाने जर भागलं तर किती पेट्या तयार होतील त्याच्या? बारा पेट्या तयार होतील, बरोबर आहे का? बारा पेट्या तयार झाल्या, समजलं का? किती पेट्या तयार झाल्या? बारा पेट्या तयार झाल्या. आणि त्यानं काय केली, एक पेटी दीडशे रुपयाला विकली. मग एक पेटी दीडशे रुपयाला विकली तर बारा पेट्या कितीला? आता तिरकस गुणाकार करून घ्यायचा, तर या ठिकाणी बघा बारा गुणिले एकशे पन्नास, तर इथं बारा पंचे साठ ला शून्य, हातचे आले सहा, बारा एक बारा आणि सहा अठरा, एक शून्य जशा तसा, म्हणजे याची विक्री जी आहे ही किती झालेली आहे? अठराशे रुपये ही याची विक्री झाली. बघा विक्री बरोबर अठराशे रुपये. आता खरेदी किंमत समजली, विक्री किंमत समजली. आता याच्यावरून आपल्याला काय काढायचं आहे, त्याला किती नफा होईल हे काढायचंय, <clears throat> बरोबर. मग नफा बरोबर सूत्र काय आहे? नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. ठीक आहे. आता विक्री किती आहे बघा, विक्री आहे अठराशे रुपये आणि खरेदी किती आहे चौदाशे चाळीस रुपये. आता यांची वजाबाकी करून बघूया. शून्यला शून्य, दहा मधून चार गेले राहिले सहा, नऊ राहिले, बरोबर. या आठ मधून एक इकडे गेल्यामुळं आठ मधून <clears throat> सात मधून चार गेले, किती राहिले? तीन राहिले. म्हणजे उत्तर किती आलं रे? तीनशे साठ आलं. आणि तीनशे साठ हा जो पर्याय आहे हा पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आहे. रमेशने एक आंब्याची पेटी दोन हजार दोनशे पन्नास रुपयांना विकत घेतली, ती पाचशे रुपये तोट्याने विकल्यास तिची विक्री किंमत किती? आता बघा या ठिकाणी विकत घेतली याचा अर्थ ती खरेदी केली, म्हणजेच याची खरेदी किंमत जी आहे, खरेदी किंमत जी आहे ती आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये. आणि त्याला तोटा किती झालेला आहे रे? तोटा बरोबर पाचशे रुपये. तोटा कधी होतो रे? तोटा हा तेव्हा होतो ज्या वेळेला ज्या वेळेला विक्री किमतीपेक्षा खरेदी किंमत कशी असेल? जास्त असेल. म्हणजे तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत, बरोबर. मग तोटा या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे, आता फक्त किमती ठेवून घ्यायच्या. पाचशे रुपये तोटा आहे, त्याच्यानंतर खरेदी किंमत दिलेली आहे दोन हजार दोनशे पन्नास, त्यानंतर विक्री किंमत आपल्याला काढायची आहे म्हणून या ठिकाणी विक्री किंमत आपण लिहून घेतली. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आता विक्री किंमत एका बाजूला ठेवायची आहे आणि दुसरे संख्या दुसऱ्या बाजूला घ्यायची. मग या ठिकाणी बघा विक्री घेतली, विक्री बरोबर दोन हजार दोनशे पन्नास वजा पाचशे झालं.
मग आता दोन हजार दोनशे पन्नास मधून पाचशे रुपये जर घातले तर खाली किती राहतात? वजाबाकी करूया. शून्य मधून शून्य गेले शून्य राहिले, पाचाशी पाच राहिले, बारा मधून पाच गेले सात राहिले आणि एकाशी एक राहिलं. म्हणजे या ठिकाणी विक्री किंमत जी आलेली आहे ती आलेली आहे एक हजार सातशे पन्नास रुपये. आणि एक हजार सातशे पन्नास रुपये हा पर्याय कुठं आहे? पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आहे. विकासने त्याची सायकल वीस टक्के तोटा घेऊन दोन हजार सहाशे रुपयांना विकली तर त्याने ती सायकल किती रुपयांना खरेदी केली होती? काय काढायचं इथं? खरेदी किंमत काढायची आहे. ज्या ज्या वेळेला अशा प्रकारची उदाहरणं दिलेली असतील त्यावेळेला काय करायचं आपल्याला? खरेदी किंमत जी आहे ती काय करायची? खरेदी किंमत बरोबर शंभर मानायची. काय करायची? म्हणजे ती ऐंशी रुपयाला विकली का? ऐंशी रुपयाला विकली का? शंभर रुपयाला खरेदी केली आणि ऐंशी रुपयाला विकली, बरोबर आहे. मग ही खरेदी किंमत आणि ही काय झाली? ही झाली विक्री किंमत. विक्री किंमत. ठीक आहे, समजलं का? मग आता या ठिकाणी शंभर रुपये खरेदी किंमत आहे आणि ऐंशी रुपये विक्री किंमत आहे. पुन्हा काय म्हणतं? सव्वीसशे रुपयांना विकली. विकली म्हणजे काय? विक्री किंमत म्हणजे सव्वीसशे रुपये विक्री किमतीच्या खाली आपण विक्री किंमत लिहून घेऊ आणि आपल्याला काढायची खरेदी किंमत म्हणजे एक्स मानू, बरोबर का? आता काय करायचं? तिरकस गुणाकार करून घेऊया. मग बघा, एक्स गुणिले ऐंशी बरोबर शंभर गुणिले सव्वीसशे बरोबर शंभर गुणिले सव्वीसशे भागिले ऐंशी. ठीक आहे, हे शून्य कटले, हे शून्य कटले, बे चौक आठ, बे पंचे दहा, चार एक चार, चार पंचे वीस, चार सक्क चोवीस, उरले दोन, झाले वीस, चार पंचे वीस आणि शून्यला एक शून्य, पाच गुणिले सहाशे पन्नास. आता बघा, पाच शून्य शून्य, पाच पाच पंचवीस ला पाच, हातचे आले दोन, सहा पंचे तीस आणि दोन बत्तीस, आलं दोनशे पन्नास. हा पर्याय आहे का? आहे, हा या ठिकाणी आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक हा बरोबर असणार आहे. बत्तीस टक्के नफा घेऊन एक वस्तू एकोणीसशे चौदा रुपयास विकली असता त्या वस्तूची खरेदी किंमत किती? आता या ठिकाणी काय केलेलं आहे तर बत्तीस टक्के नफा घेतलेला आहे. याचा अर्थ समजा खरेदी किंमत खरेदी किंमत ही शंभर रुपये आहे, तर त्याची विक्री किंमत जी आहे हे बत्तीस टक्के नफा झालेला आहे, म्हणजे विक्री किंमत हे बत्तीस रुपयानं वाढणार आहे. याचाच अर्थ त्याची विक्री किंमत एकशे बत्तीस रुपये होणार आहे. ठीक आहे, शंभर रुपयाची वस्तू एकशे बत्तीस रुपयाला विकली तर या ठिकाणी काय म्हणतोय, एकोणीसशे चौदा रुपयास विकली असता, म्हणजे एकोणीसशे चौदा काय आहे, विक्री किंमत आहे. मग विक्री किमतीच्या खाली आपण काय करू, विक्री किंमत लिहून घेऊ आणि या ठिकाणची खरेदी किंमत जी आहे ती एक्स मानू. आता काय करायचा, आता करायचा तिरकस गुणाकार. मग तिरकस गुणाकारसाठी बघा एक्स गुणिले एकशे बत्तीस बरोबर शंभर गुणिले एक्स बरोबर शंभर गुणिले एकोणीसशे चौदा आणि या ठिकाणी एक्स मध्ये जे गुणाकारामध्ये एकशे बत्तीस आहे हे काय केलं आपण भागाकारामध्ये एकशे बत्तीस घेतलं. सहा साई दोन्ही बारा, उरला एक, साई दोन्ही बारा, पुन्हा सहा एक सहा सहा बारा, सहा त्रिक अठरा, उरला एक, झाले अकरा, पुन्हा सहा एक सहा, पुन्हा किती उरले पाच उरले, सहा नव्वे चोपन्न म्हणजे तीनशे एकोणीस झाले. अकरा एक अकरा, अकरा दोन्ही बावीस, त्याच्यानंतर अकरा दोन्ही बावीस उरले नऊ आणि अकरा नऊ नव्याण्णव. मग पुन्हा बे एक बे, बे पंचे दहा, पन्नास, म्हणजे या ठिकाणी एक्स बरोबर पन्नास गुणिले एकोणतीस. आता या ठिकाणी पन्नास गुणिले एकोणतीस याचा काय करायचा आहे आपल्याला गुणाकार करून घ्यायचा. मग बघा पाच नऊ पंचेचाळीस ला पाच हातचे आले चार, पाच दोन्ही दहा, दहा आणि चार चौदा, शून्य जशास तसं, म्हणजे याची जी खरेदी किंमत आलेली आहे हे किती आलेली आहे चौदाशे पन्नास रुपये. आणि चौदाशे पन्नास रुपये हा जो पर्याय आहे हा पर्याय कुठं आहे, पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आहे. तो सातशे पन्नास ला विकताना एका माणसाला वीस टक्के फायदा होतो, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती. आता वीस टक्के फायदा म्हणजे काय, समजा वस्तूची खरेदी किंमत ही शंभर रुपये आहे, त्याला वीस टक्के फायदा होतो, याचा अर्थ वीस टक्के नफा होतो, म्हणजे शंभरची वस्तू त्याला कितीला विकावी लागते, एकशे वीस ला विकली म्हणजे वीस रुपये काय होतो त्याला नफा होतो, बरोबर. मग आता त्याला एक वस्तू सातशे पन्नास ला विकताना, विकताना म्हणजे काय रे, तर सातशे पन्नास ही काय आहे, ही आहे विक्री किंमत आणि आपल्याला काढायची आहे खरेदी किंमत, म्हणून खरेदी किंमत बरोबर एक्स मानून घेतो. मग याचा काय करायचा, फक्त तिरकस गुणाकार करायचा. मग एक्स गुणिले एकशे वीस बरोबर शंभर गुणिले सातशे पन्नास. मग बघा एक्स बरोबर शंभर गुणिले सातशे पन्नास आणि या ठिकाणी जे एकशे वीस गुणाकारात आहे हे घेतलं भागाकारात, ते झालं एकशे वीस. ठीक आहे, त्याच्यानंतर एक्स बरोबर या ठिकाणी काटछाट करून घेऊया. हे कटलं, हे कटलं, बे सक्क बारा, बे पंचे दहा, सहा एक सहा, सहा एक सहा, उरला एक झाले पंधरा, सहा दोन्ही बारा आणि सहा पंचे तीस, म्हणजे पाच गुणिले एकशे पंचवीस. आता एक्स बरोबर पाचा पाचा पंचवीस ला पाच, हातचे आले दोन, पाच दोन्ही दहा, दोन बाराशे दोन, हाताला एक, पाच एक पाच आणि एक सहा, म्हणजे याची जी खरेदी किंमत आहे ती किती आलेली आहे? सहाशे पंचवीस एवढी आलेली आहे. आणि सहाशे पंचवीस हा पर्याय क्रमांक सी या ठिकाणी आहे.
लगेच उतरून तसं सोडवलेलं आहे तसं उतरून घ्यायचं.
मी एक शर्ट पंचवीस टक्के नफा मिळवून रुपये पंचवीसशे ला विकला गेला तर त्या शर्टची खरेदी किंमत किती? आता पंचवीस टक्के नफा म्हणजे शंभर रुपयाला जर खरेदी केला तर नफा मिळाला म्हणजे फायदा झालेला आहे, तो किती झालेला आहे? पंचवीस रुपये फायदा झालेला आहे. म्हणून या ठिकाणी त्याची विक्री किंमत आपण एकशे पंचवीस धरून घेऊया. ठीक आहे. मग दोनशे दोन हजार पाचशे ला विकला म्हणजे याची विक्री किंमत दोन हजार पाचशे असल्यानंतर त्याची काय काढायची आहे आपल्याला? खरेदी किंमत काढायची आहे. मग या ठिकाणी परत तिरकस गुणाकार करून घेऊ. मग एक्स गुणिले एकशे पंचवीस बरोबर शंभर गुणिले दोन हजार पाचशे, पुन्हा इथं एक्स बरोबर शंभर गुणिले दोन हजार पाचशे आणि गुणाकारातला एकशे पंचवीस परत या ठिकाणी भागाकारात घेतलं, एकशे पंचवीस एक एकशे पंचवीस, एकशे पंचवीस दोन्ही अडीचशे, हे शून्य जशा तसं शंभर गुणिले वीस बरोबर आलं दोन हजार. म्हणजे एक्स म्हणजेच खरेदी किंमत किती आहे? दोन हजार आहे आणि दोन हजार हा पर्याय क्रमांक सी.